नमस्कार, मी अर्थातच कांबळे संदीप. शिक्षक भरतीच्या अनुषंगानं सध्याच्या परिस्थितीमध्ये अधिवेशन काळ सुरू असल्याने आणि आंतरजिल्हा बदलीचा सहावा टप्पा राबवत असल्याकारणाने दररोज काहीतरी वेगवेगळे नवीन नवीन अपडेट्स येत आहेत. त्याचाच एक भाग लास्टच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आंतरजिल्हा बदलीला र टप्पा राबवत असताना त्यांची जी काही अर्ज प्रक्रिया आहे त्याला नक्कीच वीस तारखेपर्यंत मुदतवाढ मिळेल. अगदी त्या पद्धतीनं काल ती मुदतवाढ पंधरा तारीख होती, ती मुदतवाढ वाढवून ती सतरा तारीख अशी करण्यात आलेली आहे. मग आता यानंतर मुदतवाढ वाढेल का? तर सध्याच्या स्थितीला तरी आंतरजिल्हा बदलीची अर्ज प्रक्रिया करत असताना मुदतवाढ ही शेवटची आहे, अंतिम आहे. आणि अशा अशाची मागण्या ज्या काही होत्या मुदतवाढ द्या, तर ती का वाढली, का अशा मागण्या समोर आल्या? तर नाशिकच्या जिल्हा परिषदेनं स्वतः उपसचिवांकडे मागणी केली पत्र देऊन की मुलांना जे काही पात्र उमेदवार आहेत शिक्षक, त्यांची आंतरजिल्हा बदलीची अर्ज करत असताना त्यांना मेल जात नाहीत. जे काही हेल्प डेस्क दिलेलं आहे त्या हेल्प डेल डेस्कवरनं कॉल्स किंवा मेल संपर्क होत नाही. त्यांची संपर्क न झाल्यामुळं चालू किंवा बंद नंबर त्यांच्याशी प्रतिसाद मिळत नाही किंवा इकडला प्रतिसाद तिकडे मिळत नाही, तिकडला प्रतिसाद इकडे मिळत नाही. अशा कारणानं आणि आंतरजिल्हा बदलीच्या अनुषंगाने जिल्हा बदलायला त्या ठिकाणी संधी दिलेली आहे, पण संवर्ग बदलायला संधी दिली नाही. अशा अनेक कारणं असल्याने तर त्याच्यामध्ये संधी उपलब्ध करून द्यावा आणि जास्तीत जास्त जी काही सगळी अभिज्ञता शिक्षक पात्र आहेत त्यांना न्याय मिळावा, संधी मिळावी या हेतूनं त्याच्यामध्ये मुदतवाढ मिळणं अपेक्षित होतं. आणि एकट्या नाशिक या जिल्हा परिषदमध्ये एकशे साठ असे शिक्षक होते ज्यांना त्या संदर्भामध्ये अर्ज प्रक्रिया भरताना कुठल्याही प्रकारचा त्यांना प्रतिसाद मिळालेला नाही. सोलापूरमध्ये सुद्धा दोनशेच्या आसपास असे शिक्षक होते. बहुतांश राज्यातल्या सगळ्या जिल्हा परिषदमध्ये अशा अडचणी येत होत्या, म्हणून त्या आंतरजिल्हा बदलीच्या टप्प्याला जे काही अर्ज प्रक्रिया करायची आहे त्याला मुदतवाढ दिलेली आहे. अपेक्षा करू की आता या काळामध्ये ती झालं पाहिजे, होईल. त्यानंतर मग जे काही काल शिक्षण मंत्री महोदय अधिवेशन काळामध्ये सांगितलं की आंतरजिल्हा बदलीचा टप्पा आम्ही राबवत आहोत, त्यानंतर मग लगेचच आम्ही शिक्षक भरतीची जाहिरात प्रसिद्ध करू. मित्रांनो, आंतरजिल्हा बदलीची जी अंतिम तारीख आहे ती सतरा आहे. अर्थातच अठरा तारखेला तुमच्या जाहिराती येतील असा तुमचा जर समज असेल तर मित्रांनो तो गैरसमज आहे. कारण मुळामध्ये ही जी प्रक्रिया आहे ना, शिक्षण मंत्री महोदय अधिवेशन काळात सांगतात एक, बाहेर मीडियाला सायंकाळी अधिवेशनातून बाहेर आल्याच्यानंतर मीडियाला वेगळंच बोलतात, आपल्याशी वेगळंच बोलतात. मुळामध्ये याच्यामध्ये काय होईल, कसं होईल हे अधिकारी वर्ग सांगू शकतात. तर मग खरंच सतरा तारखेच्या नंतर जाहिराती कधी येतील, लगेच येतील का? तर असं नसतं मित्रांनो. व्हेनिसिस कंपनीकडे तो जो आंतरजिल्हा बदली करण्याचा I T company आहे त्यांच्याकडे ते डेटा पाठवला जातो. तो डेटा पाठवल्याच्या नंतर त्याच्यावर त्यांनी मनात आलं तर वीस तीस घंट्याच्या मध्ये कार्यवाही करतात आणि आंतरजिल्हा बदली ज्याचं त्याला मेल्स येतात की तुम्हाला असं असं हे जिल्हा मिळालेला आहे, या कार या अर्थानं आंतरजिल्हा बदली होते. मग याला त्रुट्या काय? तर तो जो आंतरजिल्हा बदली होते तो डेटा जो असतो तो संबंधित जिल्हा परिषदकडे जातो. संबंधित जिल्हा परिषद कोण्या प्रवर्गातून कोण्या जिल्ह्यामध्ये किती संख्या गेली, किती कसं रोस्टर्स फेरफार झालं, ते सगळा डेटा हा परत ग्रामविकासकडे पाठवते. आणि तो ग्रामविकासकडे पाठवलेला डेटा नंतर मग ते आयुक्तांकडे पाठवतात, त्याचं अवलोकन होते, नंतर मग त्याचं रूपांतर जाहिरातीत होते. मग हे सतरा तारीख म्हणतात, सतरा तारखेपर्यंत शक्य आहे का? तर नाही. तर तिथून नक्कीच समोर अजून एक दहा दिवस अपेक्षित आहेत. नक्कीच सतराच्या ऐवजी सतराला डेटा गेला व्हेनिसिसकडे, एक दोन दिवसामध्ये आंतरजिल्हा बदली होईल. पण आंतरजिल्हा बदली झाल्याच्या नंतर हा जो कालावधी आहे तो इतक्या दिवसाचा कालावधी असेल. म्हणजे कधीही आंतरजिल्हा बदली होत्या तिथून आठ ते दहा दिवस नक्की लागतील, कारण त्याचं अवलोकन बी करावं लागते. त्यानंतर मग परीक्षा याच्याकडनं आयुक्त कार्यालयाकडनं मग पोर्टलला त्या गोष्टी अपलोड केल्याच्या नंतर चार पाच दिवसाच्या नंतर काही एक ठराविक कालावधी असेल त्या कालखंडासाठी पसंतीक्रमाला संधी उपलब्ध करून देतील. तत्पूर्वी थोड्या वेळाखाली अकोल्यामध्ये बाळापूर एक जिल्हा परिषद आहे. त्या जिल्हा परिषदमध्ये नपा नप सॉरी मनप नपा आहे तिथे. त्या नपामध्ये बाळापूरच्या गेल्या बऱ्याच दिवसापासून आपण बिंदू नामावलीच्या संदर्भात पाठपुरावा करत होतो, प्रत्यक्ष अधिकाऱ्यांशी वारंवार संवाद साधत होतो. तर त्या नक्कीच आज त्या गोष्टीला काल यश आलेलं आहे. तिथलं रोस्टर्स कंप्लीट होऊन त्या ठिकाणी चौदा ज्या जागा होत्या उर्दू माध्यमाच्या आणि मराठी माध्यमांचं नपाचं रोस्टर्स कंप्लीट होऊन अपलोड करण्यात आलेलं आहे. ते मी कम्युनिटीमध्ये इथे टाकेलच नंतर. त्यानंतर हे झालं आंतरजिल्हा बदलीचं. त्याच्यामध्ये अजून काही गोष्टी काल तारांकित प्रश्नाला उत्तर देत असताना सन्माननीय गोपीचंद पडळकरजी यांनी शिक्षण मंत्र्यांना एक तारांकित प्रश्न केलेला होता की त्याच्या त्या अनुषंगाने जे काही तुमचं रोस्टर कंप्लीट आहे त्याच्यामध्ये त्रुट्या आहेत. त्याची उदाहरणं त्यांनी विशिष्ट प्रवर्गाला त्या ठिकाणी अन्याय केलेला आहे, चुकीच्या पद्धतीनं रोस्टर्स कंप्लीट केलेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एन टीच्या संदर्भामध्ये अ ब क ड या अनुषंगाने माझ्याकडे पण काही त्याच्यामध्ये रोस्टर अनकम्प्लीट व्हेरीफाय झालेला असताना मावककडून व्हेरीफाय झालेला असताना सुद्धा त्याच्यामध्ये चुका होत्या, असे माझ्याकडे दोन जिल्हा परिषदचे पुरावे आले होते. मी वारंवार सांगितले ते पुरावे मी समोर वर्ग केलेत नंतर. आणि काल विधिमंडळामध्ये उत्तर देत असताना किंवा प्रश्न व्यक्त करत असताना त्यांनी पुरावे पण सादर केले आहेत शिक्षण मंत्र्यांच्या समोर आणि त्या ठिकाणी शंभर टक्के नक्कीच त्याच्यामध्ये गोंधळ झालेला आहे. सोलापूरचे जिल्हा परिषद असो, निव्वळ सोलापूरचं नाही तर इतर असे आठ ते नऊ जिल्हा परिषद आहेत, त्याच्यामध्ये मावकडनं रोस्टर व्हेरीफाय झाल्याच्या नंतरसुद्धा त्याच्यात चुकीच्या पद्धतीनं व्हेरीफाय झालेला आहे आणि विशिष्ट काही प्रवर्गावर त्या ठिकाणी नक्कीच अन्याय झालेला आहे. त्यामुळं मग आता याच्यासाठी शिक्षण मंत्री महोदयांनी आज एक बैठक बोलवलेली आहे. ती बैठक खूप महत्त्वाची आहे. मग तुमच्या मनामध्ये शंका निर्माण होईल की मग सर आता तरी आंतरजिल्हा बदली होण्याच्या मार्गावर आहे, मग शिक्षक भरतीला विलंब होईल का? हे बघा मित्रांनो, एक सांगतो, आजपर्यंत आपल्या सगळ्यांची मागणी होती की रोस्टर्स हे कंप्लीट झालं पाहिजे, जेणेकरून कोण्याही प्रवर्गावर अन्याय होणार नाही. ही आपली भूमिका वारंवार होती आणि आजही तीच भूमिका आहे की कोण्या एका विशिष्ट प्रवर्गावर अन्याय करून जाहिराती देणं म्हणजे हे चुकीचं आहे. त्याच्यामध्ये चेंजेस झालीच पाहिजेत, त्याच्यामध्ये जी काही त्रुटी आहे ती दूर झालीच पाहिजे, संबंधित प्रवर्गाला न्याय मिळालाच पाहिजे, मी या तत्वाचा आहे. मग ते कुठलाही प्रवर्ग असो, ओपन असो, ई डब्ल्यू एस असो, एस बी सी असो, एन टी असो, अ ब क ड, व्ही जे असो, कुठलाही कुठलाही प्रवर्ग असो. नाही तर होतं काय मित्रांनो, या दोन हजार सतराच्या भरतीमध्ये तुम्हाला माहिती आहे जाहिरात आली आणि चार दिवसामध्ये मागासवर्गीयांच्या जागा कपात केल्या. अगदी त्याची पुनरावृत्ती आता पण होऊ नये या कारणाने मी वारंवार सांगत होतो की कुठल्याही प्रवर्गावर अन्याय होऊ नये आणि त्याची सदोष तपासणी झाली पाहिजे. मग या कारणानं सर तुमचा प्रश्न असेल की मग खूप विलंब होईल का? तर नाही मित्रांनो, आज जो काही मीटिंग होईल त्या मीटिंगला बरेच त्या ठिकाणी जाणकार नेते असणार आहेत उपस्थित आणि मुख्य सचिवसुद्धा असणार आहेत, काही मावकची पण त्या ठिकाणी अधिकारी वर्ग असणार आहेत. हां, त्यामुळं त्याच्यावर काही तोडगा निघतोय का नक्कीच बघूया आणि त्यांना तोडगा सकारात्मक निघेल आपण या भावनेनं त्या ठिकाणी व्यक्त होऊया किंवा त्या भावनेनं आपण अपेक्षेनं आशेनं त्या ठिकाणी बघूया. नाही झाला तर मग मात्र थोडाफार विलंब होईल. ज्या ते विलंब म्हणजे खूप मोठा नसेल, पण रोस्टर हे ना पुन्हा चेक करावं लागते. रोस्टरमध्ये एक जरी बिंदू गहाळ झाला तर रोस्टर पुन्हा मावकडून त्याला व्हेरीफाय करून घ्यावं लागते. संबंधित पुरावे असल्यामुळं नक्कीच त्या गोष्टी व्हॅलिड आहेत, त्यांना नक्कीच त्या प्रवर्गाला न्याय मिळेल. आता मीटिंगमध्ये मिळेल न्याय, आजच्या तोडगा निघेल का पुन्हा रिचेकिंग होऊन न्याय मिळेल हे बघणं आता महत्त्वाचं आहे.
शिक्षण मंत्री महोदय वारंवार या रोस्टरच्या संदर्भामध्ये खूप अनुकूल आहेत. सगळ्यांना न्याय मिळावा या दृष्टिकोनातून त्यांनी पाऊल उचलत असतात आणि आपल्या सगळ्यांची पण अभियोग्यताधारकांची मागणी तीच असावी की बाबा कोण्या प्रवर्गावर अन्याय होऊ नये, कारण ही शिक्षक भरती जी आहे ती खूप वर्षाच्या नंतर होते आणि बऱ्याच कालावधी काळापासून बऱ्याच प्रवर्गावर अन्याय होत आला आहे. तो अन्याय नक्कीच दूर झाला पाहिजे, त्यांना त्यांच्या हक्काची जागा आली पाहिजे असं मला वाटते. कोणी मनामध्ये जर गैरसमज निर्माण होत असेल तर गैरसमज करून घेऊ नका. थोडासा जरी एखादी एक दहा वीस दिवस इकडे तिकडे झाले तर मला वाटत नाही की खूप मोठा अन्याय असेल, जेणेकरून त्या जागा तुम्हाला पण येतील, सगळ्यांना न्याय मिळेल. आणि शिक्षण मंत्री महोदय तुम्हाला वारंवार सांगितलं की मध्ये सभागृहात एक बोलतात, बाहेर एक बोलतात. काल याच अनुषंगानं अजून एक गोष्ट निदर्शनात आली. शाळा समूहाच्या योजनेच्या संदर्भामध्ये जी काही नागपूर खंडपीठानं स्वतः याचिका टाकून घेतली एस एम पी आयच्या माध्यमातून. शिक्षण मंत्री महोदयांनी प्रश्नाचं उत्तर देत असताना शाळा समूह योजना आम्ही करत नाही अशा आशयाचे त्या ठिकाणी उत्तर दिले. मात्र मुळामध्ये शिक्षण आयुक्त कार्यालयातनं आयुक्तांचं पत्र गेलेलं आहे की संबंधित जिल्हा परिषद किंवा संबंधित विभागामध्ये किती तुम्ही क्लस्टर शाळा करणार आहात, जसं की तोरणमाळची नंतर पानशेतची हे जे आदर्श क्लस्टर शाळा होत्या ते जे मॉडेल होतं ते राज्यामध्ये ला राबवायचं होतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये. त्या अनुषंगाने संभाजीनगरमध्ये पंचवीस जिल्हा परिषदचा क्लस्टर शाळेचा रो प्रस्ताव हा आयुक्तांकडे सुद्धा पाठवण्यात आला. तर हे सगळं कागदोपत्री काम चालू असताना सभागृहामध्ये चुकीची माहिती देत आहेत. तर ही जी चुकीची माहिती शिक्षण मंत्र्यांनी देत आहेत ना, मुळामध्ये त्यांच्यावरही सभागृहातील सदस्यांनी मिळून त्यावर शिक्षण मंत्र्यांवर हस्तभंग प्रस्ताव आणायला हक्कभंग प्रस्ताव आणायला हरकत नसते, पण असं होताना दिसत नाही. आणि सभागृहाची दिशाभूल, अपुरी माहिती शिक्षण मंत्री संबंधित खात्याची देत असताना शिक्षक भरतीच्या अनुषंगाने सुद्धा आजपर्यंत रोस्टरच्या कारणानं आणि रजिस्ट्रेशनच्या कारणानं पवित्रपोर्टल बंद सुरू आहे सुरू आहे सुरू आहे हे सगळं काही जाऊन जाहिराती अपलोड झाल्या, पसंतीक्रम द्यावा लागतो ते द्या, अशी जी दिशाभूल करणारी वक्तव्य होती. आणि सभागृहामध्ये विरोधी पक्षांची जसं की विजय वडेट्टीवार साहेब असो, नाना पटोले साहेब असो, यांची त्यांनी तीन दिवसापूर्वीसुद्धा त्या ठिकाणी सभागृहात दिशाभूल केली आणि सभागृहाला खोटी माहिती पुरवली. या कारणाने सुद्धा हक्कभंग प्रस्ताव त्यांच्यावर येऊ शकते. मात्र ह्या गोष्टी करताना विरोधी पक्षसुद्धा त्या ठिकाणी अनुकूल दिसत नाही. असो, खेदाची गोष्ट ही आहे की शिक्षण मंत्र्यांनी आपली जबाबदारी, कर्तव्य चोख पद्धतीनं पार पाडायला हवीत. एक तर त्यांना सगळं काही माहिती आहे, नाहीतर मग त्यांना जे कोणी स्क्रिप्ट लिहून देते ते चुकीच्या पद्धतीने देते. या ठिकाणी त्या स्क्रिप्ट लिहून देणाऱ्याचाच मी निषेध करतो, कारण अधिकारी त्या ठिकाणी शिक्षण मंत्र्यांना सगळं काही माहिती नसेल असं गृहीत धरतो. शिक्षण मंत्री हा बोल घेवडा माणूस आहे आणि ते पोपटपंचीसारखं जेवढं काही दिलं जातं तेवढंच बोलतो, यापेक्षा अधिक बोलणार नाही. मात्र अपेक्षा करू मित्रांनो की आज जे काही होणार आहे बैठक त्याच्यामध्ये सकारात्मक तोडगा निघावा, जेणेकरून सगळ्यांना न्याय मिळेल. नक्कीच त्या तो याच्यामध्ये मीटिंगमध्ये काय घडणार आहे ते तुम्हाला सांगेल. तर ही आहे शिक्षक भरतीची वस्तुस्थिती सध्याच्या स्थितीला आणि आंतरजिल्हा बदलीची ही वस्तुस्थिती. नक्कीच मित्रांनो त्या ठिकाणी आपल्याला जे काही माहिती मिळेल ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच सायंकाळपर्यंत सांगूया. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. आणि आपण या ठिकाणी यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद मित्रांनो.